इकडनं आले असते.
पोरग एकदा शाळा शिकलं, नोकरी लागलं ना.
बाबा, जातो कॉलेजला.
तर चाललं वय. पैसे पैसे आहेत का तुझ्याकडे काय?
कशाला लागतात पैसे? एसटीचा पास काढलाय ना.
अरे पण असून देवा 10-5 खिशात. हम्म? काही भूक लागली, काय झालं, खाल्ला वडापाव कुठं काय.
नाही नको, घरी जेवलोय आता. ते काय होतं, बाहेरचं खाल्लं ना तेलकट, पोट बिघडतं, मग अभ्यासावर लक्ष राहत नाही मग.
अरे पण आता जोडीदार भेटले न तुला म्हणले चल बरं चहा पाज, मग त्यांच्या बरोबर जायचं, मग चहा पाजा खिशात पैसे नको.
कुठं कोण जोडीदार नाही, एकच जोडीदार आहे, तेवढं एकच आहे, मग बाकीचे कोणा संग संगत नाही ठेवली.
अरे बसायचं थोडस पोरांच्यात, मस्त अशी मजा, इकडल्या तिकडल्या गप्पा होत्यात.
अरे नको, काय होतं बाबा, इकडल्या तिकडल्या ते पोरांच्या नादी लागले ना, काय काय पोरांना लय वाईट सवय आहे. ते नको.
कसं होय?
हा, आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलेलं बरं.
हा, अभ्यासाच आहे ना, मस्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, शिकायचं, नोकरी लागला म्हणजे मग झालं, लागलं रांकेला आपलं.
हा.
मस्त एखादी तुझ्यासारखीच आपली चांगली पोरगी बघू, लग्न करू.
नाही, लग्न कशाला एवढं लवकर, मला अजून भरपूर शिकायचे.
हा मग.
ए, झालं का? चल.
हा.
शहर जोडीदार का?
हा.
काय बाबा, आता दोस्त भेटलाय, सगळी पोरं माझी वाट बघतो, माझा जीव ह्याच्यापाशी.
तर ते लेकरू चांगलं आहे.
म्हणून तर त्याच्याबरोबर राहतोय मी.
नाही तर उग येता जाता हिथं बस तिथं थांब, तिकडून येऊ तिकडून येऊ, हे खाऊ ती खाऊ, हे नको. हम्म.
नाही नाही, तसलं नाही होत.
अभ्यासाकडे ध्यान ठेव. बरं अभ्यास करता का हे पण?
हा, करते ना.
तो करे का नाही करत?
नाही.
नाही. काय तो काय करीत असतो बरं, चल.
चला ये हा मस्त.
येऊ का?
हा हा, थांबू नको कुठं.
चला, येतो काका.
हा.
ए, चल.
लवकर या काळजीने. चला एवढं ना नीट नाटक केलं म्हणजे टेन्शनच संपलं. कुठून नाही होणार आता.
काय शेतीत काय मग आता?
काय नाही, शेतीत मका ते का ही रोप बिप सगळं टाक.
हा, पाणी असेल भरपूर ना?
हा, पाणी भरपूर.
हम्म, त्याच्यामुळे.
त्याला काय वाटत.
हम्म.
मग बाकी काय, तुमचं काय चालू?
नाही, मी निवांत असतो माझं काय नाही.
निवांत.
हा, निवांत असतो.
मुलगी आहे काय तुमच्या?
हा, आहे ना.
आहे.
हा, लग्न करायचं पण ती नको म्हणते ना.
नाही म्हणते होय.
हम्म.
तुम्ही असाल ते आहे.
शाळा शिकायचं, हे करायचं.
ओ पप्पा,
आली ती.
आहे.
हा, हे बघ.
काय
भारी.
काय नाही,
गप्पा मारत बसले का?
भारी नाही.
चालले ते गप्पा आमच्या.
बरं, तुमच्या गप्पा होऊ द्या, मला 2-3 हजार रुपये द्या ना.
बघा हे.
बघ, मग आता तिला तर काय.
हे असलं असतं ते.
अहो, कॉलेजला जायचंय, कॉलेजला निघाले. हो, किती वाजले? 10:30 वाजले, 11 वाजता कॉलेज भरण.
नाही, अवघड आहे जरा.
अवघडच आहे बाबा तुमचं.
हा, कॉलेज आहे ना.
अवघड आहे, अवघड कॉलेज.
कशाला पैसे लागते हेच काय कळत नाही.
काय हो,
अहो द्या ना, द्या लवकर, लागते मला पैसे.
किती आहेत कोणाला आता माझ्याकडे?
मस्त हट्ट कर.
हाय आहेत त्याच्यात बघा.
हाय.
असते ना, असते द्या.
हाय हाय हाय.
जेवढे असतील तेवढे द्या की कशाला मोजताय, जाऊ द्या.
बघितलं का मग हट्ट तुम्ही भेटतील हट्ट थोडीच आहे मग.
आहे का असं आहे. हा. नाही लय मग कॉलेज करते ना ती.
आणि मग ती कॉलेज करते म्हणल्यावर
एक दोन तीन चार म्हणजे आजच्या पुरते झाले, उद्याच्या पुरते नंतर बघू आता.
काय एवढे आजच्या पुरते
हा.
मग
काय करणार आहे तू?
अरे आपण काय नुसतं कॉलेजला जातो काय तेव्हा?
तेवढं लाग.
मग काय करते?
अरे अहो म्हणजे कसं माहितीये का, इथून बस उठलं आणि लगेच कॉलेजमध्ये जाऊन बसला असं थोडीच असतं. एसटी ला पैसे बसला आणि आपल्याकडे काय गाडी आहे.
मग मग एसटी घ्यायला लागते त्याला.
मग हिला कधीतरी नको का, मैत्रीण आहे ती, म्हणजे कसं माझी जीवलग आहे ना, म्हणून तिला पण पैसे द्यायला लागतात मग ना ग.
हा, त्याच्याकडे दप्तर बिप्तर सगळं तुझ्याकडे काहीच दिसेना.
हा?
त्याच्याकडे दप्तर आहे, तुझ्याकडे नाही, काहीच नाही.
माझं पण हो का, ही बुक माझी आहे, ही येलो कलरची माझी,
तिचंच मला सांभाळावं लागतं. हा, ती पण मलाच पूर्ण करावं लागतं.
लेत बी नाही.
म्हणून तर खर्च करावा लागतो तिला, जीवलग आहे ना. तसं नाही, तसं नाही, कॉलेजला जायचंय आम्हाला. जायचं का? किती वेळ झाला आता? हो.
आता तूच बघ किती वेळ झालाय.
10 वाजून 34 मिनिटं झाल्यात.
आणि किती वाजता कॉलेज ते?
काय 11 किती वाजता असते?
मग टायमिंग माहित नाही का?
ती दोन
किती वाजता असते?
कॉलेजला जायच्यात म्हणल्यावर टायमिंग.
दोन असे तास तर असेच जाते तिचे बाहेर फिरण्यातच.
कॉलेज जातच नाही काही मग.
गपकी.
नुसतं आईच चालू आहे काय मला वाटतं.
नाही नाही, लय शिकायचंय आपल्याला.
मग
दोन पिक्चर बघती फक्त, बाकी काय नाही करत.
होय.
काय नाही, पिक्चर पिक्चर काय काय असतं ती पिक्चर. चला.
बरं जाऊ, मला फोन येतोय कोणाचा.
हा चला, चाललो आम्ही.
अरे चल लवकर, एसटीचं हुकली ना मग कॉलेजला.
अरे एक तर उशीर झाला. अरे काय लागा एसटी एसटी सारखं तुझं एसटी बिस्टीन काय नोन बाय नोन, कधीतरी एन्जॉय करायला शिकत जा. एक काम कर, आज आहे ना जाऊ कुठेतरी मस्त एन्जॉय करू, निवांत हिंडू फिरू, आयुष करू आजचे दिवस.
हा.
जा ते रोज रोज कॉलेजला जाऊन काय व्हायचंय?
ए कबच येडा बिडा झाला का काय? जाऊ की सुट्टीच्या दिवशी कुठेतरी फिरायला. आत्ताच हे शिकायचं वय आहे, शिकून कुठेतरी काहीतरी मोठं व्हायचं आणि तू आताच म्हणतो का फिरायला जायचं?
कोणाचे काय माहिती, लय भारी दिसतात पण.
यायला लय दिवा लावून मोठा होणार आहे तू.
चल जरा फिरकी घेऊ यांची, फ्लर्ट करू ना जरा.
चल जाऊ पिक्चर पिक्चर बघू.
नाही नको. तू तू येणार आहे का माझ्या संग? एक तर माझ्या वडिलांची लय अपेक्षा आहेत माझ्याकडून.
नाही ते काम कर, चल मस्त हॉटेलला जाऊ, जेवाय बिवाय जाऊ मस्त.
नाही नको बाहेरचं.
काय नाही म्हणजे अपेक्षा नाही.
अरे बिल मी देतो, टेन्शन घेऊ नको.
अरे त्याचं काय नाही, ते एसटीचं टायमिंग झालाय, चल पाटक्याच कॉलेजला जाऊ, बघू आपण सुट्ट्या दिवशी जाऊ, चल.
आईला तिथून
अरे अरे
हे काय चाललं होतं यांचं एवढं गुलगुल गप्पा मारते ते?
मला काय माहिती काय चालते, म्हणत होतं बाबा अपेक्षा ना अपेक्षा, कसल्या अपेक्षा, कोण आहे अपेक्षा?
मला काय माहिती कोण अपेक्षा आहे.
थांब चला त्यांची फिरकी घेऊन चल ना.
अरे आपल्याला कॉलेजला जायचंय, फिरकी काय घेती त्यांची, उशीर झाल्यावर.
मरू दे इकडं कॉलेज. अरे शेवटचा तास करू आपण, शेवटचा पिरियडला ना एकदम निवांत निवांत मजा करत करत जाऊ.
तुझ्या तर डोक्यातच घातलं पाहिजे, रोजच शेवटचा तास होतोय आपला.
रोज कुठं होतो?
तुझ्यामुळे त्यांना ना माझ्या निम्मे तास असेच आहे.
ए थांब बाई, ती जाते आणि चल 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 चल.
चल उशीर होतोय.
हाय चिकन्या, ए, ए.
चल चल.
अरे पलट.
गप्प ना.
अरे थांब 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 थांब, काय नाही करत, काय नाही करत, थांब थांब.
का उशीर होतोय आम्हाला कॉलेजला जायला.
इकडे ये की अलीकडं.
नाही नको, जाय चल ना उशीर होतोय.
अरे अलीकडे ये की.
नाही नको, अय चल ना.
अरे काय एज्युकेशन चालू आहे तुझं?
BCom ला आहे.
होय. अरे मी 2 वर्षांनी बारीक आहे, याच्यावरून जुळतंय जुळतंय. किती पर्सेंटेज आहे?
अरे तुझं काय गिन्यान खराबलंय वय?
आहे भरपूर आहे.
हात लावू नको, नाही तर नाही ना हातच पडून टाकीन.
अरे काय झालं?
कसली तुझं ते?
काय नाही ते, चला उशीर होतोय.
ऐक ना, ऐक ना.
नाही नको, उशीर होतोय आम्हाला, कॉलेजला जायचंय.
मी पण तुमच्याच कॉलेजला आहे.
हा.
लास्टला जाऊ ना आपण, लास्ट पिरियड.
असं असं.
असं म्हणजे ऐक ना.
नाही.
अरे इकडे तर ये की. हे लांब लांब येते ही.
नको मग. जाऊ द्या ना ताई.
काही नको बोलू, काही नको बोलू, काही नको बोलू.
उशीर होतोय कॉलेजला, ते काय शिक्षण.
खरंय दादा.
कशाला काय करतो त्याला मोकार त्याच्या नादी लागता.
असं काय करते? अरे जवळ आहे.
नाही बोला की इथून ताई.
तुला एकदा सांग.
चल ना आपण तिथे जाऊन बसू.
नाही नको, कशाला, मला कॉलेजला उशीर होतोय.
अरे निवांत बोलू ना.
त्यांचं जुळतंय आपलं.
नाही नको.
बरं तुला काय खायचं?
नाही नाही काही नाही, मी जेवलोय घरी.
चला काय खाल्लंस?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी.
हं.
वांग्याची भाजी खाल्ली. इकडे या.
मग असं तुम्ही छेडता, तुम्हाला घरी बाप भाऊ आहे का नाही?
हो भाऊ आहे का ना?
हे?
आहे की.
आहे ना, पण तूच एकटाच आहे ना मला.
नाही मला सोडा ना, मला कॉलेजला जायचं उशीर होता नाही एक तर लेक्चर एक जरी बुडला ना माझा अभ्यास मागे राहील.
अभ्यास मागं राहीन. अयो मी तर एक लेक्चर नाही केलं कधी. अरे बाळा इकडे ये, रडू नको बाळा, इकडे ये.
नाही रडत नाही, मला उशीर होतो जायला.
नाही मारत मी तुला बाळा.
अहो, मग ऐका ना, माझं वाटलं तुमच्या पाया पडतो, मला सोडा ना, मला कॉलेजला जायला उशीर होतो ताई.
आताच नको पडू पाया.
माझ्या बापाची लय अपेक्षा आहेत माझ्याकडून, शिकून मोठं व्हायचंय, नोकरीला लागायचंय मला. मला नका ना छेडू तुम्ही, जर मला छेडलं ना मी ओरडन मोठमोठ्याने.
बाई. ए? वरडून मोठमोठ्याने.
यार गप की, त्याला कशाला चिडतो?
अरे काय ना.
आणि पाया पडतो वाटलं तर ताई, मला जाऊ दे ना.
ऐक ना, ऐक ना, चल ना, चल ना कॉलेजला जा. कशाला बिचाऱ्याला त्रास देते?
तू थांब, तू थांब, मी त्याला आज पिक्चर दाखवणार आहे.
नको, मला नाही बघायचं पिक्चर.
बघणार ना माझ्यासोबत पिक्चर?
नाही नाही, मला लेक्चर करायचंय.
कधी थिएटरला गेलाय का?
काय असतंय ते?
काय असतंय? अरे म्हणजे पिक्चर जिथं बघतात ना त्याला थिएटर म्हणतात, थिएटर.
नाही मी थिएटर फेटरला कधी गेलो नाही.
ती तसलं मोठा टीव्ही नसतो का,
थिएटर.
नाही.
मोठा भिंतीचा.
तुम्ही जा बघा, आम्हाला कॉलेजला जायला उशीर होतो, एसटी हुकली ना.
ए शांत बस.
आपण दोघं जायचं का?
त्याच्या काय मध्ये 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 मध्ये.
आज ह्याला मूवीला न्यायचं आपण. आपल्याकडं ना लय पैसे येतो. हा बघ.
असू दे, राहू दे तुमच्याकडेच.
माझ्याकडेच राहून देणार आहे, तुला देणार नाही.
ऐ चल ना, उशीर होतो, चल ना.
थांब तू.
ऐ
काय थांब जरा तू. अरे कुठं गेला आपला गॉगल?
बर मी काय म्हणतो,
आता कशी दिसते मी? चल.
तुम्ही लांबून बोला ना असं.
लांबून कोण बोलतं का? एखादं म्हणलं असतं चल फ्रेंड हो फ्रेंड. अरे असं तरी कर फ्रेंड सेकंड.
हा.
थांब. अरे थांब ना.
ऐका ना ताई, मला ना
काही नको म्हणू ना.
बरं, कॉलेजला जायला उशीर होतो. मला ना.
अरे लय येडं आहे. थांब, मी आले.
ऐक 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 ऐक. त्यांचं झालं, आपलं काहीतरी बघ की तुझं काय?
आता आहे ना, माझ्याकडे बघायसाठी ना चप्पल हाय, चप्पल नेऊ का दोन?
तुलाच राहू दे.
जातात. नुसत्या कॉलेज.